sairat सिनेमातून rinku rajguru ही लाखो तरुणांच्या दिलाची धडकन झाली. तुम्हाला rinku rajguru आवडत असेलच. सैराटमधली ही आर्ची कायम सोशल मीडियावर चर्चेत असते. रिंकूच्या आजवरच्या प्रवासात तिला तिच्या आईची मोलाची साथ मिळाली आहे. रिंकू आता तिच्या आईसह आणि कुटुंबियांसह मुंबईला शिफ्ट झाली आहे. सध्या रिंकू सोशल मीडियावर पुन्हा एकदा चर्चेत आली आहे ती एका खास फोटोमुळे. हा फोटो लग्न समारंभातला आहे. याआधी रिंकू कधी लग्न करणार आणि कोणासोबत लग्न करणार अशा चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं होतं. अनेक मुलाखतींमध्ये तिला याविषयी विचारलं देखील होतं. रिंकूच्या घरात नुकतंच एक लग्न कार्य पार पडलंय, पण ते रिंकूचं नाही तर तिच्या आईचं आहे. रिंकूनं तिच्या आईचं दुसरं लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिलंय. हा फोटो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. रिंकूने या लग्नात स्वतः करवली म्हणून मिरवलं. निळ्या रंगाची साडीमध्ये रिंकू लग्नात मिरवताना दिसून आली. रिंकूच्या आईचं नाव आहे आशा राजगुरू. नारंगी रंगाच्या साडीमध्ये आशा खूपच सुंदर दिसत होत्या. एव्हाना त्या रिंकूची मोठी बहीणच वाटत होत्या. रिंकूने आशा यांच्यासोबतचा हा फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय. रिंकूच्या आईनं दुसरं लग्न का केलं असा प्रश्न सगळ्यांना पडला असेल तर गैरसमज करून घेऊ नका. रिंकूने या प्रश्नाचं उत्तर तिच्या कॅप्शनमध्ये दिलंय. लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाची काही क्षणचित्र अशी कॅप्शन रिंकूने या फोटोला दिली आहे. रिंकूची आई आशा आणि तिचे वडील महादेव यांच्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. सध्या लग्नाच्या पंचवीस वर्षानिमित्तानं पुन्हा एकदा धूमधडाक्यात लग्न लावून देण्याचा ट्रेंड जोर धरलाय. मग ह्याच्यात रिंकू कशी मागे राहील? रिंकूने देखील तिच्या आईवडिलांचं धूमधडाक्यात लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला आणि या लग्नाचेच फोटो आपण पाहत आहोत. तर मग तुम्हाला rinku rajguru आवडते का? तुम्हाला रिंकूची कोणती भूमिका सर्वात जास्त आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.